तर कसे आहात तुम्ही? आयो तुम्ही सगळे म्हणजे असाल. तर आता आम्ही आलो एकविरेला, म्हणजे सगळे Reels Star आलेत. तर तुम्हाला दाखवतो कोण कोण आलेत. बघू एकटा आपला उदय भाऊ पहिले भेटलाय.
अरे भाई, भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
अजून कोण कोण दाखवत बघा. इकडे बघा, इकडे जयेश आहे, इकडे संकेत आहे आपला, साहिल आहे, युवराज आहे.
हे मला घे ना थोडासा.
हे गरीबाची मस्करी करतात का लगेच. आत्ता ब्लॉग चालू नाही केला तर लगेच मस्करी करायला लागलं. झाले
भाऊच्या भाऊच्या ब्लॉगला माझे कितीतरी आयटम नसतील काही, पण माझ्या भाऊच्या ब्लॉगला सबस्क्राईब करा.
अरे या देवाच्या ठिकाणी आले नाही आता बॅगला.
चालेल मग मला चालतो. देव देव बोलतो का असं करू नको.
सांग आता यांना तू.
तुला बोलला का?
तर चला आता वर जाऊ. सगळ्यात पहिले वर जाऊ आता एकवीरेला. आता खाली पायथ्या मंदिराचे दर्शन केलेलं आहे आपण, तर वरती जाऊ चला. इकडे बघा आपली गँग चालली आहे. युवराज, युवराज, युवराज आहे. इकडे साहिल भाऊ आहे आपला. अजून कुठे गेली बाकी? ठीक आहे, वत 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 चल लवकर. बिसलेरीतला रे, बाटलीतला नाही तर घे बाळा.
लावून आलोय मी. लावून आलो सगळा कार्यक्रम करून.
अहो आजी थांबा.
काकडी पण काकडी आहे.
हा बोल,
काय म्हणत होता
काय बोला तू?
असे ठेपालशीला
हो ना
तू? तुझं पुढे जा.
बाबा,
रिएक्शन
रिॲक्शन व्हिडिओ.
अर्धा तर आमचं चढून झालं आता पायऱ्या.
अर्ध्या पायऱ्या चढून झाल्यात आणि आता आम्ही थोड्या वेळात वरती बँड वाजतात, नाचायला लागलाय आतमधला किडा.
कसं नाचत हा
भाई तू जास्त वेळ असा केस नको हे करू,
सवय रे, असा सापा जाते.
प्रॉब्लेम होईल भाऊ तुझ्या.
गेल्या ती पण गेल्या तिथली.
माहिती आहे ना आपण काय करायचं?
काय होईल
तुला भाऊ जर केस उभं करायचे असेल तर थोड्या वेळात मला भेट. आणि आम्हाला नाही असं नाही काहीच आम्हाला नाही काय वाढत होतं रे काहीच.
तसं वरती चालतं पाच पाच रुपये एक्स्ट्रा आहेत बिसलेरीच. बोल बोल.
आम्ही पाण्याची बाटली घेतली पण इथं पंचवीस रुपयाला आहे. वरती बोलतो आम्हाला धमकी येतो, बोलतो, तिकडे चाळीसला भेटेल, घेऊ नका रे, चला घरी.
आत्ताशी सुरुवात झाली स्टार्टिंग आणि आमचे विषय नाही, स्वतः गौरवचा ब्लॉग आमच्या समोर जयेश दादा गोल्डन मॅन.
ए पाडला. अरे बँड कुठे आहे?
हॅलो उदय उदय
जपूक जपूक. बघू शकता एवढं गरमी आहे ना इकडं.
आपली गँग मागे येते.
काय विषय गौरव भाई, कसा आहे माहिती आहे का?
संकेत भाई.
आपला फुल क्राऊड आलेला आहे, मित्र परिवार आलेला आहे. आणि काय भाई, जयेशनी जो सातबाराचा जो नाव होता तो त्याच्या नावावर गेलाय.
काय बोल,
आणि त्याच्या गळ्यामध्ये बघाल तर एक एक दोन दोन लाखाची चैन आहे.
चैनी
काय विषय नाही, जयेश भाईला जयेश भाईला बदलापूरचा लॉडा आलाय, लॉडा मला घेऊन ये.
पचास. हो गाई जोड कसा आहे, जोड कसा आहे.
माहेरला ही बहीण निघाली.
आता एकच मिनिटात आपण पोहोचू इकडे. पूर्ण घामाने भिजलं बघू शकता, ही पूर्ण भिजलंय. यांचा अवतार बघा.
काय बुटा ठेवायला काही तर आता आम्ही बुटा ठेवायला चाललो. जर तुम्ही आलो तर तुमची बुटा चोरीला जातील, कारण की इथे युवराज धुलाई असतो. सगळ्यात जास्त चोर जयेश आहे.
यो यो
अरे
चला दादा, चला आता पहिले चप्पल काढून घेतो आणि मग वरती जातो. फायनली आम्ही पोहोचलोय, बघू शकता बघू शकता आईचं मंदिर बघू शकता. इकडे किती क्राऊड आहे या साईड, जास्त गर्दी आज पंधरा ऑगस्ट मुळे. बघू शकता इकडे लाईन. ही आपली पोरं अर्धी इकडे माग आहे, ती इकडं. एक विरे आलोय का कुठल्या स्टेशनवर आलो ते समजत नाही. काय बोलते इकडे, काय ते लावलंय, सेम तसाच आवाज येतोय. बघू शकता इकडे किती क्राऊड आहे. हे दोघं जण आले आता. ब्लॉग मध्ये दिसलं नव्हतं.
लेट तुम्ही झाले.
अरे म्हणजे आत्ता ब्लॉग मध्ये रे.
लेट का झालं त्याचं कारण पण सांग ना.
ए भाषण करतो का आज?
मी राहतो बिग बॉस मध्ये.
कोलिगत बद्दल सांग एक दोन शब्द.
दोन शब्द सांगता सांगता आम्हाला चालन तो अर्धा तास माणूस भाषण करायला.
दर्शन घेतल्यावर
लावा टाक.
नाही, पण ह्यो मध्ये गेला ना.
लाईव्ह आले का? देखा इसके खूबसूरती का राज.
तुमने देखा नहीं देखा ना?
दाखव ना फेअर लवली. ही बघ, ही बघ, ही फेअर लवली.
ही आमची भाभी.
आणि एकविरेला आले.
या अशी पोरांना आपल्या पोरींना येडी म्हणून जाते पोरा. हा हा पक्का आहे.
काय नाही येडा बोलतात.
धुले युवराज धुले.
एक पिरियड आले आणि यांचं काय चाललंय इकडं?
काही आता तुम्ही बघत बघाच, पुढे गेलो दिसल तर.
काय चला चला आवाज टाक रे जयेश एकदा. अरे संख्या वरड रे संख्या, तसा नाही ओरड लाजतय. तर चाललो आम्ही दर्शन घ्यायला लाईन मध्ये.
जास्त ब्लॉग करत नाही म्हणून जरा लाज वाटते एवढ्या लोकांच्या ब्लॉग करायला, तरी पण प्रयत्न करतो मी. आता चप्पल काढतो पहिले आणि मग लाईनला जॉईंट होतो. खूप जास्त गर्दी इकडे.
पीटवास
आपल्याला व्ही I P entry भेटली डायरेक्ट करण भाऊच्या ओळखीवर हा फक्त, बाकी कोणाच्या नाही. गाईत आम्हाला दोघा दोघांना दर्शन भेटलंय व्ही I P. थांबून थांबून इकडं अर्धी आपली गँग इकडं, दोघा दोघांचं दोघा दोघांना पण दर्शन भेटलं लवकर, कारण जाम गर्दी इकडे, त्यामुळं इकडे आपल्या जवळ हऱ्या भाई आहे. आपलं दर्शन झालेलं नाही करण भाऊमुळे फक्त, बाकी कोणामुळे नाही. काय बोलशील?
नाही रे, आपलं लोकांचं लोकांचं आपलं प्रेम आहे, बाकी काय पाहिजे अजून?
काहीतरी फायदा झाला रील्स करण्याचा, बघितलं? आपला फायनल दर्शन झालेलं आहे करण दादामुळं. तर आता बघूयात काय यांचा प्लॅन होतोय, कुठं जायचं काय. तो आपला भाऊ बघा सायल्या. चला पुढे बघू आता काय होतंय, काय यांचा प्लॅन कुठं जायचा.
हे गाईज, तुमचा लाडका गौरव.
सगळ्यांना माहिती आहे लाडका कोण कोणाचं आहे, लाडका कोण कोणाचं आहे सगळ्यांना माहिती आहे.
तुमच्यापेक्षा जास्त आमचा लाडका आहे गौरव.
अच्छा गावात. चला चला पुढे चला. हा बोल.
श्रीफल आणि नारळ देऊन आमचं इथे सन्मान झालं आणि गौरव दादा हे रील स्टार आम्हाला इथे लाभले आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली <laughs> मार्गदर्शनाखाली आमचं चांगलं दर्शन झालंय.
करती ना छोटी बात करण दादा रे.
आणि हे जे नारळ आहेत ते आम्ही घरी नेऊ, देवीच्या आई एकविराईच्या चरणी वाहू.
चला चला गर्दी होईल आपल्याला, चला आपलं काम झालं तर घरी चला.
चला.
ह्यो कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? मुंबईचा जावा आहे होणारा मुंबईचा.
कुठल्या? अरे तूच दे.
यायला काय रे, मला माहित ना संख्या बघितलं साहिलने आपल्या चांगली गोष्ट सांगितली बघा संकेत भाईची. तर चला बघा त्याचा फोटो काढायला ढकलले ते घे माग. हे रील स्टार रील स्टार. आता आपलं दर्शन झालंय, आता आपण चाललोय सगळे खाली. पहिले इथून जाऊन काहीतरी खातो, भूक भूक लागली जास्त, सॉरी.
दांडी सरळ.
आता काय नाही बोलणार त्याला, घरी गेलेलं मारीन मी.
हो रे
मी काय बोलत नाही म्हणून जाऊन दे. माया सांग याला, सांग जरा.
चला
माया काय सांगेल, माया आपला माणूस. चल तू पुढे भेट मला, मी सांगतो चल तुला.
आता पुढं कुठं आणला?
खाता खाता सांग, खाता खाता.
आम्ही आहे पुढं, जाऊन दे
कुठं कुठं?
अंगठ्या घेतो रे बायकोला, अंगठ्या घेतो बायकोला.
रे. पण भावा समजला आता तू कसा निघला त्या आईला, असं नव्हतं बोलायला पाहिजे होतं मी.
अरे अरे सॉरी.
काय
हे मारेल जा, लवकर जा.
चला आपण निघले आता. अर्धी टीम वरती आमची आणि अर्धी आम्ही इकडे आहोत. चाललो आता पुढे आम्ही, बघू येतात का नाही ते. संख्या एकटाच काय तू?
मग सिंगल लाईफ ना.
एकटा किंग यार, पडलो असं झाले तुझ्यामुळे. बघा कोण आले.
वाकसई मधून राईट मारा, वाकसई मधून.
चला रे, भूक लागली जाम. तुमच्या मागे आलो ना, वाट लागायला कधीपासून वाट बघते तुमची. अर्धा तास झाला यांची वाट बघून, अर्धा तास आत्ताचे आले ते. गँग दाखवतो.
सगळे पोरं आपले त्याची. उदय भाई आपले व्हिडिओ काढायला गेले, दाखवतो थांबा. त्याला पण घेतला माझ्या ब्लॉग मध्ये, ज्या आईला तो आपले व्हिडिओ काढतो एवढा.
काहीच पाऊस आला त्यामुळे बोललो टी शर्ट चेंज करतो आणि घाई घाईत गौरवच्या नादात मी उलटी टी शर्ट घातली. बोललो एवढा हँडसम कोण आला इथं, तर बघतो तो गौरव, याच्याकडे नजर देता येता टी शर्टच उलटी घातली.
झाला झाला काय पण काय पण डायलॉग गरीबाची मारतात रे.
कसला मारला डायरेक्ट भाई डेंजर.
जाम जोरात पाऊस आला त्यामुळे थांबलोय झाडाखाली. त्या गाडी लावली. इकडे साहिल आहे, इकडे आपला उदय आहे. ठीक आहे, जेवण थांबलो आम्ही. चाळीस रुपयाला भाकरी. ज्या आईला तांदळाची भाकर कसली भाकर.
ए त्या आईला बंद कर, बंद कर.
यांना बोललो चला आपला बरा खोपोली, बोललो चला बरा खोपोलीला. ज्या आईला बरोबर आहे, चाळीस रुपयाला भाकर असते कुठे? फूड पार्कला चला बोललो बरं खोपोलीला. ते येतात ना सगळी फूड पार्कला नेते यांना आपल्या खोपोलीत. चला आता आम्ही आलोय जेवायला. माझ्या साईडला उदय भाऊ बसलाय,
भाई जेवायला सोड, हॉटेलचा व्ह्यू बघ, हॉटेलचा मागे बघ, घरटे केलेत. कधी कोकणामध्ये गेले ना तुम्ही अशा प्रकारचे घरटे तुम्हाला बघायला भेटतील.
थांबा दाखवतो तुम्हाला. हा पोपट बघ
गरीब परिस्थिती आली आहे.
कोण रे.
बरा बेकार आहे, वाईटूस वाईटूस.
आता आम्ही इथे बसलोय, म्हणजे अजून कंटाळा म्हणून बसलोय थोडा वेळ. आणि आपला युवराज भाई येतोय, त्याची वाट बघतोय. तिकडे बसले बघा सगळे.
चालेल सर. ते होती ना त्याला अवकात भागवल्या सात पेरू म्हणलं आणि सगळ्यांना अर्धा अर्धा येईल.
ते पेरू दे.
काय खतम होता.
आम्ही दोघं खाता, तुम्ही दोघं खात, तुम्ही तिघं खा. हे लाल
ए आम्हाला रे खायला
रिंकू.
या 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 या.
पोपट आहे, पोपट आहे, मी पेरू खाता.
पोपट कुठे? आपण संख्या वरड रे, संख्या एकदा पोपटार का
सध्या पोपट आहे ना, पेरू खातो.
वरड ना लवकर
त्याला सांग.
लवकर वरड. अगं पोपट.
काकरी
तर गाईज बराच वेळ इथं थांबलो, बसलो, खाल्ला पिल्ला. तो आता घरी जातो आणि ब्लॉग इथेच एंड करतो, कारण की आता माझ्या फोनचा स्टोरेज फुल झालाय. तर ब्लॉग जर आवडला तर एक लाईक करा, कमेंट करा. ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर इकडे बघा आपली पोरा. ए चला घरी, घरी चला आपला.
तर गाईज ही सगळी माझी पोरं आहेत,
आणि मी आम्ही दोघे पप्पा पप्पा. चला ए चला घरी.
सगळी माझी आहेत का. हे पोरं वाला पप्पा वाला बोल
तर चला.
घरी.
गणपती गणपती गणपती.